Audio Jungle. Audio Jungle.
कराड-उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये हा मतदार चार तालुक्यामध्ये विभागला गेलेला आहे. त्यामुळं प्रत्येक महिन्यामध्ये किमान तीन तरी भाग करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचं प्रशासनाशी चर्चा करून नियोजन असतं आणि त्या माध्यमातून या प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक वेळेला आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हे जनता दरबार भरवत असतो. त्या माध्यमातून गाव लेवलपासून तालुका लेवलपर्यंतचे जे काही विषय असतात, काही जिल्हा लेवलचे काही विषय असतात, काही महाराष्ट्र शासनातील विषय असतात, त्या सर्व समस्या या निमित्तानं लोकांच्या मध्ये जाऊन आपल्याला जाणून घेता येतात आणि त्या माध्यमातून लोकाभिमुख प्रशासन प्रशासन आणि लोकांच्या मध्ये एक दुवा साधण्याचं काम या जनता दरबारच्या माध्यमातून केलं जातंय. आणि त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गावातील ग्रामपंचायतचे काही विषय असतात, काही महसूलचे विषय असतात, काही भूमी अभिलेखचे विषय असतात आणि डेव्हलपमेंट केडरशी पंचायत समितीशी संबंधित बरेचसे विषय असतात. त्यामध्ये काही जणांचे रस्ते अडवलेले असतात, काही जणांना विनाकारण या ठिकाणी नकाशावर रस्ते असून ते खुले केले गेलेले नाहीत, परंतु हे शासन अतिशय सकारात्मक त्या बाबतीत आहे. आणि त्या माध्यमातून आता सेवा पंधरवड्याच्या पहिल्या सात दिवसामध्ये शेतपोच रस्त्याच्या संदर्भातील विषय बऱ्यापैकी या मार शासनानं मार्गस्थ लावलेले आहेत. त्यातूनही काही जे विषय आमच्यापर्यंत येत असतात आणि त्यावर ऑन the spot decision घेऊन त्यांना काही ठिकाणी तारखा द्यायच्या आहेत, काही ठिकाणी स्थळ पाहणी करायचे आहे. आणि हे बऱ्याच वर्ष माझ्याकडे आता मगाशी एक भूमी अभिलेखचा दोन हजार आठ साली मोजणी झाली आणि आज तागायत त्यांना हद्दी दाखवले गेले नाहीत. मग असेही काही विषय येत असतात. मग त्यामध्ये त्या संबंधित शेतकऱ्याला, त्या ग्रामस्थाला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी प्रशासनाच्या आणि माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी करत असतो. आणि त्या माध्यमातून जे बऱ्याच वर्षाचे प्रलंबित विषय आहेत ते या ठिकाणी आपल्याला सोडवले जातात. विकासात्मक दृष्टिकोनातून सुद्धा काही नागरिकांच्या आपल्याला त्या ठिकाणी सूचना येत असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा त्या संबंधित ज्या काही सूचना आहेत, मग काही ठराविक जे काही समाजातील उपेक्षित घटक आहेत त्यांचेही बरेचसे प्रश्न असतात आणि त्या लोकांना आपल्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय घेऊन प्रशासनाची त्यामध्ये मदत घेऊन त्यांचे प्रलंबित विषय या ठिकाणी सोडवण्याचं अगदी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करून त्या ठिकाणी रिझल्ट सुद्धा अतिशय चांगला या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय.